जय श्रीराम, जय शिवराय. नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण सध्या आहोत हिंदकेसरी वडकी मैदानामध्ये. आले मैदानामध्ये त्याचा भाग तिसरा आहे आणि तुम्ही पाहू शकता हिंदकेसरी चिमण्यासुद्धा मैदानामध्ये दाखल झाला आहे. चला तर मित्रांनो, बघूया कोण कोण आले वडकीच्या मैदानामध्ये भाग तिसऱ्यामध्ये. मित्रांनो, आपल्याला अ, भेटलेले आहेत बैलगाडीचे एक, अ, शर्यतीचे खास शौकीन भेटले आहेत, भोसले साहेब भेटलेले आहेत. पूर्वा ट्रान्सपोर्ट म्हणून मुंबईला वाशीला त्यांच्या हां, तिथं फार मोठा त्यांचा ट्रान्सपोर्टचा व्यवसाय आहे.
Vashi Navi Mumbai F M C market.
दादा, काय सांगाल, कधीपासून बैलगाडी शर्यतीचा छंद लागला?
मी लॉकडाऊन नंतर आम्हाला सगळा छंद लागलेला आहे.
बरं बरं बरं
जेव्हापासून बकासूर फॉर्ममध्ये आला तेव्हापासून आम्ही खूप बकासूरचे फॅन आहेत.
बकासूर प्रेम.
मथुर, बकासूर, मथुर तर आमच्या भागातलाच आहे.
हां बरं. आणि खास आज काय पाहण्यासाठी आला का?
खास पाहण्यासाठी आलेलो आज. वड आम्ही रात्री साडेनऊला निघालो मुंबईवरून, इथे दोन वाजता पोचलो.
किती वाजता निघाला? बरं बरं बरं. आपल्या किती गाड्या आहेत टोटल ट्रान्सपोर्टच्या?
आमच्या ग्रुपच्या पंचवीस एक गाड्या आहेत ट्रान्सपोर्टच्या.
पंचवीस. बरं. आणि अं, काय आता अं, कसं काय मार्केट कसं चालू आहे आता?
मार्केट सध्या ह्या दोन महिन्यामध्ये सध्या द- मंदच असतो सध्या.
बरं, हिवाळ्यामुळं.
जानेवारीनंतर मग आमचा मसाला सीझनवर चालू होतो आणि मग नंतर मग कुठे जायला मिळत, मग आम्ही तुमच्या यूट्यूबवरच बघत असतो.
बरं बरं. यूट्यूबवर बघता. आणि आज आज पहिल्यांदा झाला का प्रत बरं बरं.
आणि <laughs> आज फर्स्ट टाईम मैदानाला आलेलो आहे, कारण एक जवळ पण आहे समजा, कारण सातारा साईडला मग आम्हाला लांब होतं आणि आमचं मार्केट पण आज बंद आहे, त्यामुळे आम्हाला चान्स मिळाला चांगला यायला.
पडतं. बरं, चान्स मिळाला यायला. चला तुम्हाला
आणि हिंदकेसरी मैदान आहे, त्यामुळे मोठी मोठी बैलं पण बघायला मिळतील,
बघाय भेटतं.
आता किती बघितली?
त्यामुळे तो आनंद एक वेगळा असतो.
सकाळी साडेसात वाजले, किती बघितल्यात?
आम्ही रात्रभर बैलच बघत असले, तिथे सगळे बैल उतरत ते बघत होतो.
बरं बरं
हा आनंद वेगळा असतो बैल बघण्याचा जवळून.
बरं
आम्ही काय यूट्यूबमधून बघतो, त्यामुळे काय एकदम लिमिटेड बघायला मिळतं फक्त. आता इथे कसं दिवस फिरणार, सगळे बैल बघणार, फोटो वगैरे काढणार, एन्जॉय करणार जरा.
बरं बरं. आणि अ, प बैल पळत असताना सुरक्षित उभं राहून पहा.
हो हो, नक्की नक्की नक्की.
चालते, तुम्हाला शुभेच्छा, धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्ते.
नमस्ते.
आज कसं काय, कोणाकोणाला घेऊन आलाय आज, कोणते नंदी आणली?
आज लक्ष आणलंय आपला आदत.
आदत लक्ष आणलाय. कसं काय नियोजन असेल आदतचं?
हा,
आदतचं नियोजन कसं काय असेल आज?
आज आम्ही जरा रिक्स घेतल्या, दोन्ही आदत पळवणार.
बरं दादा, ओपनच्या मैदानामध्ये आदत पळवण्याचं आणि त्यातल्या त्या दोन आदत पळवण्याचं धाडस करताय का?
होय, बघा म्हणलं कसं आहे
बरं, जे आणि ते पण हिंद केसरीच्या मैदानात गट पास केला तरी
हिंदकेसरी मैदानात. गट पास नाही, आम्हाला त्याच्यात चान्सेस आहेत राहण्याचे.
हां राहण्याचे. बरं
हो, कारण दोन्ही बी आदत चांगलेच पडतात.
बरं. पण हिंद केसरी मैदानात जरी आदत आदतने गट पास केला तरी फार मोठं अभिमानाचं भाग्य समजायचं, आणि गुलाल केला तर नशीबच म्हणायचं.
होय, ती बी आमचं भाग्य समजायचं, ती नशीब.
चला, तुम्हाला आजच्या मैदानासाठी शुभेच्छा दादा.
धन्यवाद.
मित्रांनो, अजित शेठ बेगडे यांचा लक्ष सुद्धा मैदानात दाखल झाला आहे. आज
आज अं, सोन्याचं नियोजन आज कोणाचं केलं बरं काय मला
कोणाबरोबर केलंय? कोणाबरोबर दिसेल तरी अंदाज पळताना? पहिली जोडी पळाली का?
तरी नाही पाहिलं, नवीनच बैल आहे.
नवीनच बैल आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आगा शिवनगरकरांचा शंभू सुद्धा मैदानात दाखल झाला. आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक अमित शेठ भाडळे. अमित शेठ नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल, कसं काय आज कोणते कोणते नंदी येणार आहेत ह्या मैदानात तुमचे?
आपला शंभू आणि चिमणे.
शंभू आणि चिमणे आहे.
हो.
बरं, कसं काय चिमण्याचं कसं काय नियोजन आहे?
आहे, चांगलं आहे नियोजन.
बरं, कुणाबरोबर दिसेल पळताना तरी अंदाज?
आहे, बऱ्याच दिवसातून चाललं होतं नियोजन.
हां, बरं, पहिल्यांदाच पळते का जोडी?
चांगलं आहे नियोजन. हो, फर्स्ट टाइमच पळते.
बरं, तो बैल किती वेळा हिंद केसरी झालाय?
आहे, चांगलं आहे आपलं. आहे, भरपूर वेळा इतिहास मोठा आहे बैलाच्या नावावर.
इतिहास मोठा आहे बैलाचा.
हो.
बरं मित्रांनो, समजून जा तुम्ही कुणाबरोबर पळताना दिसेल चिमण्या. चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
ते प्रेक्षकांना आपलं नाव सांगा की.
नमस्ते. अ, पोपटमधने कोरेगाव.
हां, कोरेगाव. आणि आज कोणते नंदी घेऊन आलाय?
आज अ, अण्णाशेठ गाडगे पाचवड गोपाल फौजी चाळीसगाव यांचा जलवा घेऊन आले.
जलवा. कसं काय नियोजन आहे जलवाचं?
हा, चांगलं आहे नियोजन.
कोणाबरोबर दिसेल जलवा?
आज अ, बघाय भेटेल तुम्हाला.
बरं, कोणाबरोबर तरी अंदाज?
बुलेट बरं आहे.
बुलेट बरोबर. चांगलं नियोजन केलंय. चला शुभेच्छा तुम्हाला दादा. दादा शुभप्रभात, गुड मॉर्निंग. काय म्हणा म्हणताय, कुणाला घेऊन आलाय? मित्रांनो, माळशिरस तालुक्याचे आणबान म्हणून ज्या बैलाला संबोधलं जातं आणि त्याच्या पिढची सध्या जोरदार चर्चा आहे, तो हिंद केसरी चिक्या सुद्धा मैदानामध्ये आलाय. कसं काय नियोजन आहे?
नियोजन चांगलं
बरं, कोणाबरोबर दिसेल पळताना?
आहे. फॉर्च्युनर मैदानाचा फायनलिस्ट.
फॉर्च्युनर मैदानाचा?
फायनलिस्ट.
बरं, म्हणजे कोणाबरोबर, लखन बरोबर का सर्जा बरोबर?
आहे, दोन्हीपैकी एका बैलाबरोबर आहे.
दोन्हीपैकी एका बैलाबरोबर पळणार आहे.
एका बैलाबरोबर पळेल.
बरं, दोन्हीपैकी एका का बरं? आता दोनच बैल आहे, सांगून टाका कोणाबरोबर.
आहे, सरजा बरोबर आहे.
हा, सर्जा बरोबर.
सरजा बरोबर.
मित्रांनो, हिंगोलीकरांच्या सर्जा बरोबर आपल्याला कारुंडेकरांचा चिक्या पळताना दिसणार आहे. बर बर बर. मुळशीकरांचा पिस्तूल सुद्धा मैदानात दाखल झालाय बघा. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता मुळशीचा पिस्तूल पण दाखल झाला. पिस्तूल आला ना? पिस्तूल पण आलाय बघा. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता हा पाचवडचा जलवा आहे. अतिशय सुंदर पळतो, त्याचं आजचं नियोजन पण सुंदर आहे.